असं फेटलेलं आहे मिश्रण डाळीचं. वडा तयार करता थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, या चहाच्या चाळणीला असं थोडंसं लावायचं आणि नंतर असं यावर पीठ ठेवायचं. पुन्हा एक पाण्याचं बोट घ्यायचं. बऱ्याच जणाला वडे करता येत नाहीत, तर अशा पद्धतीने करा तुम्ही, एकदम मस्त. आणि नंतर मी राजश्री, राजश्रीज किचनमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मेदूवडा आणि त्यासोबत लागणारे सांबर कसे बनवायचे. जसा मेदूवडा मार्केटमध्ये मिळतो तसा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत आपण. बऱ्याच वेळास मेदूवडा नीट तळतच नाही, बऱ्याच जणांना याला नीट आकार देता येत नाही, तर काही जणांचे मेदूवडे कुरकुरीत होत नाहीत. असे बरेच कारणे आहेत की त्यामुळे मेदूवडा बिघडतो. तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उडदाची डाळ घेतलेली आहे, 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्याला भिजत घातलं होतं रात्री. त्यानंतर मी सांबर बनवण्यासाठी एक बारीक आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, एक मोठं टमाटो, चिंच आणि गुळाचं थोडंसं पाणी करून घेतलेलं आहे, मीठ चवीपुरतं, सांबर मसाला, लाल तिखट आणि हे थोडासा हिंग आणि जिरे मोहरी. झाऱ्याच्या साहाय्याने असं पाणी सगळं हे होऊन गेल्यानंतर आपण बारीक अशी डाळ वाटून घ्यायची. तर अशा प्रकारे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. मिक्सर जर जाम चालत असेल तर थोडंसं फक्त 1 चमचा पाणी तुम्ही यामध्ये वापरू शकता. जास्त पाणी वापरल्यानंतर आपले मेदूवडे मग कुरकुर होत नाहीत आणि तेल पण जास्त पितात. त्यामुळे शक्यतो आपण बिना पाण्याचंच हे मिश्रण तयार करायचं. तर अशा प्रकारे बारीक असं वाटून घ्यायचं. सर्व मिश्रण वाटून झालेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकू आणि ह्याला छान असं हलक्या हाताने असं फेटून घ्यायचं, एकसारखं एकसारखं फेटून घ्यायचं, म्हणजे हे छान फुलतं पीठ, त्यामुळे आपले वडे मस्त असे होतात. ह्याला किमान 10 मिनिटं तरी असं फेटून घ्यायचं. असं पीठ हलकं असं होतं, हे अगोदर घट्ट असतं, नंतर असं हलकं होतं.
तर अशा प्रकारे आपलं पीठ छान फेटून झालेलं आहे. तर आता आपण थोडंसं असं पाण्यावर टाकून पाहायचं, ते जर वर असं तरंगत असेल तर समजायचं आपलं छान असं फेटलेलं आहे मिश्रण डाळीचं. तर मी इथं सांबारसाठी एक वाटी डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये शेवग्याची शेंग आणि कद्दू टाकलेला होता थोडासा. ते आता आपण शेवग्याच्या शेंगा आहेत ते असं बाहेर काढून घेऊ, कारण आपण डाळ हाटत्या वेळेस ते सगळ्या फुटतील, त्यामुळे असं बाहेर काढून घ्यायच्या आणि नंतर आपण डाळ हाटून घ्यायची. तर आता आपण हे डाळ अशी प्रकारे बारीक करून घेऊ हाटून. तर सर्वप्रथम आपण यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊ. मी तेल अगोदरच गरम केलेलं आहे. नंतर त्यामध्ये अद्रक लसूण टाकून घेऊ एक चमचा. त्यामध्ये कांदा कट केलेला टाकून घेऊ बारीक. कढीपत्ता पण टाकून घेऊ. छान असं याला थोडंसं लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आपण यामध्ये टमाटर टाकून घेऊ आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टमाटर लवकर बारीक होतो. यामध्ये आपण आता मसाला टाकून घेऊ. ते लाल तिखट, हिंग आणि सांबर मसाला घेतलेला आहे, हे टाकून घेऊ आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये जे डाळ शिजवून घेतलेली आहे ती डाळ टाकून घेऊ. यामध्ये चिंचेचे पाणी करून घेतलेले आहे ते पण टाकून घेऊ. अशा प्रकारे आपलं सांबर झालेलं आहे. वडा तयार करता थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, या चहाच्या चाळणीला असं थोडंसं लावायचं आणि नंतर असं यावर पीठ ठेवायचं. पुन्हा एक पाण्याचं बोट घ्यायचं. बऱ्याच जणाला वडे करता येत नाहीत, तर अशा पद्धतीने करा तुम्ही, एकदम मस्त. आणि नंतर असे हळूच तेलामध्ये सोडून घ्यायचं.
हे खूप असे सोपे आहे ते असं करण्यासाठी. याला जास्त लवकर हलवायचं नाही, टाकल्यानंतर थोडंसं तळू द्यायचं, नंतर मग आपण त्याला खालचं वरी साईड करून घ्यायची, म्हणजे आपले मोडणार नाहीत वडे. बघा मस्त असे झालेले आहेत, खूप छान असा कलर आलेला आहे. या पद्धतीने करा, तुमचे वडे मोडणार नाहीत आणि तेल पण जास्त पिणार नाहीत, मस्त असे होतात. बघा किती मस्त झालेले आहेत आपले वडे तळलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊ. बघा मस्त असे वडे झालेले आहेत. दुसरी पण बॅच टाकून घेतलेली आहे. आता याला थोडंसं हलक्या हाताने खालीवर करून घ्यायचं. वडा टाकल्यानंतर त्याला लगेच हलवायचं नाही, नाहीतर मग खाली चिटकतो. दोन्ही साईडने थोडासा लाल कलर येईपर्यंत छान असं तळून घ्यायचं, म्हणजे आपले वडे कुरकुरीत होतात. अशा प्रकारे आपली दुसरी पण बॅच तळून झालेली आहे. बघा कलर किती मस्त असा आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊ. आपले मेदूवडा तयार झालेला आहे. त्यासोबत मस्त असं सांबर आणि चटणी तयार आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.